बिल्कुल सहन नहीं करेंगे. ये सभी भारतीय समाज के लोग और यहाँ पर विशेषकर हम सावनेर के जितने भी हिंदूवादी लोग हैं, हम बताना चाहते हैं कि हिंदुत्व अभी जागता हो चुका है और हम किसी भी तरह का अत्याचार हिंदुत्व पर सहन नहीं करेंगे. बोलो जय जय श्री राम.
जिथं जिथं असेल तिथं तिथं तो भारतीय आहे. कारण आर्यवर्ते जम्बूद्वीपे भारत खंडे अजनाथ खंडे, हा भारत देश जे चौदा पंधरा सोळा राष्ट्र त्यानंतर श्रीलंका आणि पाकिस्तान, अफगाणिस्तान या सगळ्यांचा एक म्हणून होता. म्हणून आम्ही त्या देशाचे मूळ आहोत. ब्रह्म मंदिर तिथं आहे, दुसरे शक्तीपीठ हिंगलाज. तहसीलदार साहेबांना विनंती करतो की आम- आपण आमचं हे निवेदन स्वीकारावं, सरकारपर्यंत पोहोचवावं आणि हिंदूंना संरक्षित करावं. जर हिंदूंना संरक्षित करू शकले नाही तर पुढची भूमिका आम्ही हिंदूंच्या संरक्षणासाठी आम्हाला जशी पाहिजे असेल, कारण आपलं दैवत सांगतं, आमचे छत्रपती शिवाजी महाराज सांगतात, एका हातामध्ये शस्त्र असावं आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र असावं. आम्ही दुहेरी भूमिका घेऊ आणि हिंदूंच्या संरक्षणासाठी जर सरकार उठलं नाही तर आम्ही उठू. एवढा बोलतो आणि वाणीला विराम देतो. बोलो भारत माता की जय. श्रीराम. वंदे वंदे जय श्रीराम, जय श्रीराम.